नमस्कार मित्रांनो, मी dowserprashant आपलं स्वागत करतो भुजलधारामध्ये. मित्रांनो, बरेच मित्र मला विचारतात की तुम्ही रॉड कुठले वापरता. मित्रांनो, हा माझा फक्त लोखंडी रॉड आहे, बांधकामातून काढलेला, अकरा इंच लांबी, चार इंच हातात बसेल एवढाच. आणि मी याच रॉडवर बरेच वर्ष झालं पॉईंट काढतोय. मित्रांनो, ज्यावेळेस मी एखाद्या क्षेत्रात पॉईंट काढायला निघतो त्यावेळेस मी फक्त क्षेत्र जे दिसतंय त्याच्या बांधा बांधावरून मी चालायला सुरुवात करतो. तर आता तुम्ही पाहू शकताय, तर ही दिशा मी बरोबर टिपून घेतो की बाबा रॉड कोणती दिशा दाखवतोय. तर रॉडने मला ही दिशा दाखवली, तर मी त्या दिशेला म्हणजे माझ्या डोक्यात हा मॅप तयार झाला की मला त्या दिशेला जायचंय परत. पण मी ज्यावेळेस पूर्ण क्षेत्रात फिरतो त्यावेळेस मी प्रत्येक वेळेस रॉड कोणत्या दिशेनं तोंड करतो हे पाहतो. मला परत त्याच दिशेनं तोंड केलं तर जसं जसं पुढं जाईल तसं तसं रॉड मला त्याच दिशेनं तोंड करत जाईल. तर मी ज्यावेळेस पूर्ण क्षेत्रात फिरेल त्यावेळेस मला एक स्पॉट मिळालेला आहे तिकडे. तर हा या या इथं मला एक स्पॉट दाखवलेला आहे. तर मी ज्यावेळेस जवळजवळ येत जाईल तर माझा हा रॉड त्या सेंटर पॉईंट जिथे येणार आहे त्या दिशेनं तोंड करायला लागेल. तर जसं जसं जवळ येत जातो तसं तसं रॉड त्या सेंटर पॉईंटच्या दिशेनं तोंड करायला लागतो. तर मित्रांनो, या पद्धतीने काय होतं, जर तुम्ही एखादा सेंटर पॉईंट काढत म्हणजे धारा न ओळखता तुम्ही डायरेक्ट त्या सेंटर पॉईंटच्या जवळ येत आहे आणि ज्यावेळेस तुम्हाला एक स्पॉट मिळालेला आहे, हा जवळपास एक पाच बाय पाचमध्ये जर तुम्हाला स्पॉट मिळाला असेल तर तुम्ही डायरेक्ट तुमचे रॉड उलटे करा आणि जर तुमचा रॉड कुठं क्रॉस होतोय पहा. ज्यावेळेस रॉड क्रॉस होतो ज्या ठिकाणी तिथं तुमचा नक्की सेंटर पॉईंट निघतो. आता इथं सेंटर पॉईंट जर माझा निघाला असेल तर मी त्याच्यानंतर नारळ हा सेकंड ओपिनियनला कायम वापरतो. तर मी आता नारळ वापरून दाखवत नाही, प्रमोद तुम्हाला ज्यांना मी शिकवलंय ते स्वतः तुम्हाला वापरून दाखवतील. कर आता प्रमोद तुम्हाला सेकंड ओपिनियनला ना लाईनवर पाय ज्यावेळेस टेकवतील त्यावेळेस त्या नारळ उभा राहतो.
त्यावेळेस नारळ उभा राहतात.
म्हणजे त्या सेंटर पॉईंटला येणाऱ्या लाईनवर ज्यावेळेस पाय टेकवतील त्यावेळेस नारळ उभारतो. तर त्या या सेंटर पॉईंटला येणाऱ्या प्रत्येक लाईनवरती ज्यावेळेस पाय टेकवतात त्यावेळेस तुम्हाला नारळ उठलेला दिसेल. तर मित्रांनो, या अशा पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही सेंटर पॉईंट काढा त्यावेळेस तुम्हाला ऑटोमॅटिकली त्या पॉईंटला येणाऱ्या धारा तुम्हाला नक्कीच दिसून येतील. कारण हे टेक्निकच अशी आहे की यामध्ये तुम्ही सर्व क्षेत्रात फिरल्यानंतर तुम्हाला तो एक सेंटर पॉईंट दाखवलेला असतो किंवा ते एक ठिकाण दाखवलेलं असतं. त्यानंतर तुम्ही त्या सेंटर पॉईंटला फिक्स केल्यावर ज्यावेळेस तुम्ही धारा चेक करता तर त्यावेळेस तुम्हाला शंभर टक्के तिथं पाण्याच्या धारा आलेल्या दिसतील. तर आता प्रमोद हे ज्यावेळेस सेंटर पॉईंटवर हात करतायत त्यावेळेस नारळ उभाच राहतो, याचा अर्थ तो सेंटर पॉईंट परफेक्ट आहे. आणि ज्यावेळेस ते लाईनला पाय टेकवतात त्यावेळेस नारळ उठून पडतो, याचा अर्थ त्या ला नारळावर एकाच कुठल्या तरी दिशेनं फोर्स आहे, त्यामुळं नारळ उठून पडत असतो. परंतु ज्यावेळेस सेंटर पॉईंटवर ते हात नेतात किंवा चिटकवतात त्यावेळेस नारळ उभाच राहतो, याचा अर्थ त्याच्यावर चारही दिशेनं सगळ्या बाजूने एक प्रकारचा फोर्स आहे, म्हणूनच तिथं नारळ सेंटर पॉईंटवर उभाच राहतो, पडत नाही. याचा अर्थ तो सेंटर पॉईंट परफेक्ट आहे. मला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. भुजलधारा आणि बोरवेल रिसर्च या दोन्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती योग्य वाटत असेल तर नक्की लाईक पण करा आणि कॉमेंट पण सोडा. धन्यवाद.